बातमी आहे कोल्हापूरच्या राजकारणातील. कोल्हापूरच्या राजकारणामध्ये पुन्हा भूकंपाची शक्यता आहे. भाजपा नेते Shivajirao Patil हाती तुतारी घेण्याची शक्यता आहे. Shivajirao Patil चंदगड मतदारसंघातून लढण्यास इच्छुक आहेत. कागल मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार समरजित सिंह घाटगे यांनी तुतारी हाती घेतल्यानंतर आता Shivajirao Patil देखील तुतारी हाती घेण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, आपण पाहतोय समरजित घाटगे यांनी तुतारी हाती घेतल्यानंतर आता भाजपा नेते Shivajirao Patil हाती तुतारी घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीतच कोल्हापूरच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. सविस्तर तपशील.
तेजस, विधानसभेचे फटाके आता फुटायला सुरुवात झालेली आहे. मागेच जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे आणि फडणवीस यांचे निकटवर्तीय समरजित घाटगे यांनी देखील राशपामध्ये प्रवेश केलेला पाहायला मिळाला. ते कागल मतदारसंघातून इच्छुक होते, मात्र त्यानंतर जर पाहायचं झालं तर चंदगडमध्ये देखील अशाच प्रकारची परिस्थिती आहे. दादा गटाचे विद्यमान आमदारांना तिकीट दिलं जाणार असं आहे, मात्र आता याच अनुषंगाने आता Shivajirao Patil देखील देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय निकटवर्तीय मानले जातात. मात्र आता याच विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती ते देखील हाती तुतारी घेत आहेत का? कारण प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी घड्याळ असेल त्याच्या विरोधामध्ये तुतारीच्या उमेदवारांची चाचपणी जी आहे ती राशपाकडून सुरू आहे आणि याच अनुषंगाने आता Shivajirao Patil हे चंदगड विधानसभेमध्ये एक प्रबळ नेतृत्व मानलं जातं. मागे देखील 2019ला त्यांनी अपक्ष उमेदवार लढले होते, अपक्ष लढले होते आणि त्यामध्ये देखील त्यांना एक चांगलं यश आलेलं पाहायला मिळतंय. आणि याच अनुषंगाने आता ते पुन्हा या विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती तुतारी हातात घेत आहेत का, किंवा जर तुतारी हातामध्ये घेतली तर चंदगड विधानसभा मतदारसंघाची नेमकी लढत ही कशी असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र राशपकडून अनेक जण रिंगणामध्ये उतरण्यासाठी इच्छुक आहेत चंदगड विधानसभा मतदारसंघातून. त्यामुळे एकीकडे फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखलं जातं शिवाजीराव पाटलांना, त्यामुळे कदाचित ते हा निर्णय घेऊ शकतील पण किंवा नाही पण अशा प्रकारची एक चिन्ह जी आहेत ती चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहेत.
अगदी धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.